नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. मुंबई उच्च न्यायालयाची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि वेगवेगळ्या पोस्ट या ठिकाणी आहेत. तब्बल तेराशे बत्तीस जागांची जाहिरात आपल्याला पाहायला मिळते. आपण काय करूया, सर्वांच्या या ठिकाणी कोणती पदे आहेत त्या बघूया, वेतन किती आहे, पात्रता काय आहे आणि वयोमर्यादा, परीक्षा पद्धती कशा पद्धतीने या ठिकाणी आहे त्या पण या ठिकाणी आपण गोष्टी पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करत असताना आपल्याला इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती एक बॅच एक अनाऊन्स करतोय. ही बॅच जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय होणार आहे की ज्या ही परीक्षा होते सरळ सेवा होत आहेत त्या कॉमन सिलेबसवरती ही बॅच आहे. मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञानवरती ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि आपल्याला या ठिकाणी या बॅचचा फायदा काय होणार आहे, शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी अभ्यास केलेलं का नाही आपली पडताळणी करण्यासाठी आणि पीडीएफ नोट देखील मिळतील. अनलिमिटेड वॉच टाइम असणार आहे, किती वेळा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ही बॅच घेण्यासाठी पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती कॉल करा. जर काय अडचणी असतील तर नंबरवरती फोन करून विचारू शकता. ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा, त्यामध्ये सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती या नावाने ही बॅच आपल्याला पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ही बघूया आपण की कोणत्या जाहिराती या ठिकाणी आहेत. पहिल्यांदा बघूया क्लार्कचे रिक्रुटमेंट बघूया. क्लार्क काय सांगितलंय, क्लार्कला पात्रता काय आहे, पदे किती आहेत बघा, हे बघूया आपण. प्रिन्सिपल सेट ॲट बॉम्बे, बघा high court of judiciary at बॉम्बेची he advertise आहे. पोस्ट आहे क्लर्कची, बघा क्लर्कची पोस्ट आहे. हायकोर्टमध्ये आठशे तीस जागा आहेत, बेंच ॲट नागपूरमध्ये एकशे सहासष्ट जागा आहेत आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये तीनशे छत्तीस जागांसाठी ही जाहिरात आहे. वेतन किती आहे बघा, एस टेन ची वेतन श्रेणी चांगलीच वेतन श्रेणी आहे, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत प्लस अलाउन्स आणि इतर देय भत्तेचे काय असतील ते आहे. आता याकरता एज लिमिट काय आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, एज लिमिट आहे ओपन साठी अठरा, कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस पर्यंत आहे. S C, O B C, special caste backward, specific for the being by the government Maharashtra यांच्यासाठी कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस पर्यंत आहे. आणि for high court government employees जर त्यांचे कर्मचारी असतील तर त्यांच्यासाठी अठरा आणि त्यांना एज लिमिट या ठिकाणी जास्तीत जास्त not applicable या ठिकाणी दिलेलं आहे. मग एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलंय की त्यांनी कोणत्याही विद्यापीठाची बघा मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, पदवी असणं आवश्यक आहे, म्हणजे मस्ट दिलं या ठिकाणी मस्ट. त्यानंतर must have pass English typing certificate तुमचं असावं अशी सगळ्यात महत्वाची अट या ठिकाणी आहे. आणि इंग्लिश टायपिंग फोर्टी हे फोर्टी सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश सर्टिफिकेट, इंग्लिश टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचंच आहे, गरजेचंच. मराठी इंग्रजी तुम्हाला वाटत असेल की मराठी असेल तर चालेल का नाही, इंग्लिश असणं खूप गरजेचं आहे. बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण काय बघूया, परीक्षा पद्धती कशी राहील? स्क्रीनिंग टेस्ट राहणार आहे नव्वद मार्काची. त्यामध्ये तुम्हाला मी आता जी बॅच सांगितली मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, बघा जनरल इंटेलिजन्स, अर्थमेटिक आणि कॉम्प्युटर अशी नव्वद मार्काची तुम्हाला ही स्क्रीनिंग टेस्ट राहील. त्यानंतर टायपिंग टेस्ट राहील वीस मार्काची आणि मुलाखत राहील चाळीस मार्काची. अशा प्रकारची परीक्षा तुमची या तीन टप्प्यात होणार आहे. आणि सिलेबस काय असणार आहे? मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज, जनरल इंटेलिजन्स आणि अर्थमेटिकचे प्रश्न बघा. मराठीचे दहा प्रश्न दहा मार्कला असतील, इंग्लिश वीस क्वेश्चन वीस मार्कला, जनरल नॉलेज दहा प्रश्न दहा मार्काला, जनरल इंटेलिजन्स वीस मार्क वीस प्रश्न वीस मार्काला, अर्थमेटिकचे वीस प्रश्न वीस मार्काला आणि कॉम्प्युटर सायन्सचे दहा प्रश्न दहा मार्काला असणार आहे. अशा प्रकारे तुमचं परीक्षा या ठिकाणी राहील. प्रोसेस फॉर ऑनलाईन पेमेंट. आता तुमचं जे काय एक हजार रुपये तुम्हाला फी या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी असणार आहे आणि ऑनलाईन असणार आहे. बघा त्यानंतर त्यानंतर काय दिलेलं आहे अजून बघा, एवढी माहिती मला वाटतं ही पुरेशी आहे तुमच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी. बघा विद्यार्थ्यांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत, ह्या सूचना या ठिकाणी तुम्ही बघून घेऊ शकता. अशा प्रकारे ही जी काही जाहिरात आलेली आहे ही बघितली आपण क्लर्कची. आता आपण दुसरी बघूया. दुसरी जाहिरात या ठिकाणी आहे ड्रायव्हरची आहे. ड्रायव्हरच्या ह्याच्यामध्ये काय सांगितलंय, मुंबई येथील उच्च न्यायालयासाठी ही वाहन चालकची ही आहे बघा जाहिरात. याकरता उच्च न्यायालय मुंबई, मुख्यालय मुंबई तसेच नागपूर व औरंगाबाद खंडपीठाच्या आस्थापनेवर वाहन चालक वाहन चालकची पदाकरता उमेदवारांची निवड यादी व प्रत्यक्ष यादी दोन वर्षाकरता तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. बघा आता जो नियम आलेला आहे प्रत्यक्ष यादी दोन वर्षापर्यंत या ठिकाणी ते चालणार आहे. त्याकरता विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, तुम्हाला कधीही तुमचं नशीब उजाडू शकतं दोन वर्षामध्ये वेटिंग लिस्टवर असणार आहे. आता यामध्ये वाहन चालकच्या उच्च न्यायालय मुंबईसाठी सव्वीस जागा आहे, नागपूर खंडपीठासाठी पाच आणि औरंगाबाद खंडपीठासाठी सहा जागा या ठिकाणी असणार आहेत. तुम्हाला दिसतंय का? दिसत नसेल तर आपण या ठिकाणी अजूनही झूम करू शकतो. बघा झूम करू शकतो तुम्हाला दिसण्यासाठी. बघा वेतन श्रेणी आहे एस टेन ची वेतन श्रेणी सुद्धा वाहन चालकला आहे. चांगली वेतन श्रेणी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि नियमाप्रमाणे जे काही भत्ते असतील ते भत्ते तुम्हाला या ठिकाणी लागू राहतील. आणि सगळ्यात महत्वाची गुड न्यूज म्हणजे जागा भरपूर आहेत, सव्वीस मुंबईसाठी, नागपूरसाठी पाच आणि औरंगाबादसाठी सहा जागा आहेत. पात्रता काय असणार आहेत? उमेदवार कमीत कमी एस एस सी दहावी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवारासाठी मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता बोलता येणं आवश्यक आहे. हीच सगळ्यात महत्वाची अट आहे, वेगळं काही सुद्धा नाही. बघा वयोमर्यादा खोलासाठी एकवीस, कमीत कमी एकवीस, जास्तीत जास्त अडतीस. महाराष्ट्र शासनाने निर्देशित केलेल्या अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्ग विशेष मागासवर्ग उमेदवारांसाठी कमीत कमी वय वर्षे एकवीस असावं, जास्तीत जास्त त्रेचाळीस असावं. आता विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन कर्मचाऱ्यांसाठी कमीत कमी वय एकवीस, जास्तीत जास्त वय या ठिकाणी लागू नाही. किती वय उमेदवार वयापर्यंत असलेले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतो. आणि उमेदवाराकडे तीन वर्षे किमान तीन वर्षे हलके वाहन, जड वाहन, मोटर वाहन चालवण्याचा लायसन्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
तुमचं रेकॉर्ड क्लिअर असावं वाहन चालवण्याचं, मोटर वाहन चालवण्याची देखभाल, सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. उमेदवारास मुंबई, नागपूर, औरंगाबाद शहराची स्वाभाविक रचना टेम्पररी माहिती असावी. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सदृढ असावा, एवढीच अट तुमच्यासाठी आहे. पात्र उमेदवारांची अटी काय असतात ते बघा, थोडक्यात सांगतो. तो नागरिक असावा वगैरे, भारताचा नागरिक असावा, चारित्र्य चांगला असावा, तो करार करण्यास सक्षम असावा. हे तुम्ही बघून घ्या, कारण तुम्हाला मी सांगितलं म्हणून या गोष्टी सगळ्या लक्षात येणार नाही, तुम्ही प्रत्यक्ष वाचून घ्या. मराठीत आहे बघा. ऑनलाईन भरण्यासाठी एक हजार रुपये शुल्क आहे. अर्ज भरल्याशिवाय अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. सगळ्यांसाठी ऑनलाईन शुल्क भरण्याची पद्धत काय आहे बघा. ऑनलाईन तुम्ही एस बी I card कलेक्टद्वारे सुद्धा ऑनलाईन पेमेंट करू शकता. ही काय तुम्ही फॉर्म भरण्याच्या महत्वाची सूचना आहेत, हे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. एकदम साधं सोपं सिंपल आहे बघा. अर्ज करण्याची पद्धत त्यांचं Bombay high court dot nic dot in या वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी अर्ज दाखल करायचा आहे. बघा, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज हा शक्यतो वेब ब्राउझरच्या माध्यमातून संगणकावर भरावा अशी सूचना त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज पंधरा बारा दोन हजार पंचवीस ते पाच एक दोन हजार सव्वीस पर्यंत सादर करायचा आहे. ही तारीख लक्षात ठेवा तुम्ही. बघा, अर्ज लिंक जी काय आहे ती लिंक तुम्हाला आता सांगितलेल्या वेबसाईटवरती या ठिकाणी असणार आहे. मग ही फॉर्म भरण्यासाठी काय सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी एक हजार रुपये तुम्हाला शुल्क या ठिकाणी असणार आहे. बघा, ऑनलाईन अर्ज अर्ज करताना उमेदवारांनी फक्त एकाच आस्थापनेची निवड करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. त्यामध्ये मुंबई असेल, नागपूर असेल आणि औरंगाबाद आहे, या तिन्हीपैकी एकाचीच निवड करायची. नियुक्तीनंतर उमेदवारास नियुक्तीच्या दिनांकापासून पाच वर्षाची सेवा पूर्ण होईपर्यंत कोणत्या ठिकाणी बदली होणार नाही असं या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी विद्यार्थ्यांना फॉर्म भरत असताना काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना तुम्ही प्रत्यक्ष वाचून घेणं खूप गरजेचं राहील. मी या ठिकाणी सांगणं उचित नाही, कारण फॉर्म भरत असताना काही गोष्टी तुम्हाला लक्षात आल्यानंतर जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाहीत तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरून भरू नका. त्यामुळे हे तुम्ही स्वतः वाचा, मराठीत दिलेलं आहे. आता परीक्षा कशी असणार आहे बघा, लेखी परीक्षा असतील वीस गुणांसाठी. काय अभ्यासक्रम दिलेला आहे लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वीस गुणांसाठी तुम्हाला objective type multiple choice question असतील. बघा, त्यामध्ये वाहनांची देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान असणार आहे. संबंधित मुंबई, नागपूर, औरंगाबाद शहर व त्यालगतची महत्वाची स्थळाबद्दल माहिती असेल आणि सामान्य ज्ञानावरती तुमचे वीस गुणांची प्रश्न तुम्हाला विचारले जातील, वीस प्रश्न वीस गुणाला. पूर्व अनुभव दहा गुण असतील. मोटर वाहन परीक्षा बघा, प्रादेशिक वाहन कार्यालय अधिकाऱ्यांमार्फत परीक्षा किती दहा गुण असतील. तुम्हाला ह्यासाठी उत्तीर्णासाठी क्वालिफाय टेस्ट आहे, सात मार्क तुम्हाला पाडावं लागतील. मुलाखत असेल दहा गुणांसाठी, अशी पन्नास गुण या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. तर उत्तीर्ण होण्यासाठी पंचवीस गुण लागतील. पंचवीस पेक्षा जास्त मार्क पडलेल्या विद्यार्थ्यांचे विचार केला जाणार आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला आहे. आणि जो काय डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट ज्या उमेदवारांना मुलाखती करता बोलवण्यात येईल त्यांनी जन्मतारखेचा दाखल्याचा पुरावा, मग ते शाळा सोडण्याचा दाखला असेल, जन्म दाखला असेल, एस एस सीचं बोर्ड प्रमाण असेल तरी चालेल. बघा, शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक दहावी किंवा तत्सम परीक्षा बारावी उत्तीर्ण झालेलं तुमच्याकडे मान्यताप्राप्त बोर्डचं प्राप्त केलेलं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. डिप्लोमा जरी असेल तरी चालेल, काय अडचण नाही. शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र दहावी बारावीचं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं तुमचं चारित्र्य संपन्नतेचं प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. बघा, ते जे काही आहे ते प्रमाणपत्र हे जाहिरात आज प्रसिद्ध झाली तर आजपासून पुढचं तुम तुम्हाला ते वैध ठरवलं जाणार आहे. वैध वाहन परवान्याचं ड्रायव्हिंग लायसन्स तुम्हाला लागेल. मोटर वाहन चालवण्याचं तीन वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. बघा, अशी सिंपल साधी माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, उमेदवारांसाठी महत्वाची सूचना आहे, तुम्ही ते वाचून घेऊ शकता. आता आपण दुसरी ऍडव्हर्टाईज बघूया, स्टेनोग्राफरची. स्टेनोग्राफरची ऍडव्हर्टाईज बघूया काय दिलंय. बघा, हेच पद आहेत. बॉम्बे हायकोर्ट चव्वेचाळीस पदे, बेंच नागपूरचे चार पदे आणि बे औरंगाबादचे आठ पदे. वेतन एस अठराची वेतन श्रेणी आहे. बघा, लक्षात असू द्या, हे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर आहेत. बघा, एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे पर्यंतची वेतन श्रेणी तुम्हाला मिळणार आहे. खूप चांगलं पेमेंट आहे विद्यार्थी मित्रांनो, ही सुवर्ण संधी सोडू नका. जागा त्या क्लर्क पेक्षा कमी असतील पण तुमची वेतन श्रेणी खूप जास्त आहे. वेतन श्रेणी बघा, सगळ्यात महत्वाची वय मर्यादा बघून घ्या. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ओपन साठी एकवीस वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्षपर्यंतचा उमेदवार अर्ज दाखल करू शकतो. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीयांसाठी एकवीस, कमीत कमी एकवीस. बघा, अठरा वर्ष वय होतं इतर जाहिरातींसाठी, पण याच्यामध्ये कमीत कमी एकवीस असावं, जास्तीत जास्त त्रेचाळीस असावं. बॉम्बे हायकोर्ट त्यांचा कर्मचाऱ्यांमधील कोणी जर असेल तर त्यासाठी कमीत कमी एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त अनलिमिटेड किती असू शकतं. बघा, पंचावन्न अठ्ठावन्न पर्यंत, अठ्ठावन्न रिटायरमेंट असते. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय दिलंय बघा, candidate for being eligible must, must म्हणजे सक्तीचं आहे, तुम्ही तुमच्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे. बघा, डिग्री आणि त्यानंतर स्टेनोग्राफर एक्सपिरियन्स लागेल तीन वर्षाचा, लक्षात ठेवा. त्यानंतर तुमच्याकडे ऐंशी शब्द पर मिनिटचं काय इंग्लिश शॉर्ट हँड एक्झामिनेशन, तुमची जी काय टायपिंग सर्टिफिकेट आहे ते बघा, स्पीड जे आहे ते eighty W P M or above have governmental commercial certificate तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आणि इंग्लिश फोर्टीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. बघा, इंग्लिश हे एक मस्ट आहे, इंग्लिश असणं तुमच्याकडे असणं आवश्यक आहे टायपिंग सर्टिफिकेट. बघा, कॅन्डिडेट एलिजिबल अपॉइंटेड ह्या गोष्टी तुम्ही बघून घ्या. अं, सगळ्यात महत्वाचं नंतर तुमच्याकडे short test and typing test will be वीस मार्काची तुमची टेस्ट होणार आहे. त्यानंतर पार्ट वन चाळीस मार्काची टेस्ट होईल. बघा, त्यामध्ये तुम्हाला इंग्लिश कंटिन्यू टोटल चारशे शब्द तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचे आहेत पाच मिनिटात and transcript there for twenty five minute. सगळ्यात महत्वाचं हे तुमचे जे काय टेस्ट होणार आहेत तीन तीन ते चार टप्प्यामध्ये. बघा, शॉर्ट हँड टेस्ट चाळीस मार्काची होईल, टायपिंग टेस्ट चाळीस मार्काची होईल आणि वायवा वीस मार्काचा तुमचा होणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, फी भरण्यासाठी त्यांनी एक हजार रुपये फी आहे एका फॉर्मसाठी आणि फी भरण्याची भरण्याची प्रोसेस सांगितली, तुम्ही ऑनलाईन करू शकता, बँकेत भरू शकता, काय अडचण नाही. बघा, अशा प्रकारची ही टेस्ट आहे आणि तुमची ही परीक्षा होईल. त्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट वगैरे लागतील, एज्युकेशन क्वालिफिकेशन दहावी, बारावी, ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट जर असेल त्यानुसार तुमची निवड या ठिकाणी होईल. ते तुम्ही ते फिलिंग तुमच्या फॉर्म भरत असताना त्याच्यामध्ये तुम्ही भरून घेऊ शकता. ही जी काही जाहिरात आहे ही जाहिरात तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. मी सगळ्या जाहिराती एकाच व्हिडिओमध्ये घेत असल्यामुळे तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतोय. ह्याच्यावरती स्पेशल एका एका पदासाठी जी काय डिटेल दिलेली जाहिरात त्याच्यावरती आपण स्पेशल व्हिडिओ घेणार आहोत. बघा, त्यानंतर आपण पुढची जाहिरात बघूया स्टेनोग्राफरची, हायर स्टेनोग्राफरची. ह्याच्यामध्ये सुद्धा ठराविक गोष्टी तुम्हाला मी सांगतो. बघा, हायरचं बघा छप्पन हजार शंभर रुपये एस ट्वेंटीची वेतन श्रेणी आहे. छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार सत्याहत्तर हजार पाचशे रुपये वेतन श्रेणी. जागा बघूया, बॉम्बे हायकोर्टला नऊ आहेत, नागपूर बेंचला दोन आणि औरंगाबाद बेंचला आठ जागा आहेत. Age limit same age limit आहे, काही वेगळं नाही हायरचं आणि सेकंडचं. बघा, त्यानंतर कोणत्या विद्यापीठाची तुमची मान्यता प्राप्त विद्यापीठाची डिग्री तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर त्यानंतर must have pass English shorthand examination of speed hundred W dot P dot M or above from government commercial certificate तुमच्याकडे असणं आवश्यक आहे ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचं. बघा, त्यानंतर इंग्लिश टायपिंगचं फोर्टीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बघा, या ठिकाणी मराठी हा मॅटर करत करतोय, बऱ्याच जणांचं मराठी असेल तर तुम्हाला जमणार नाही, इंग्लिश असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुमची जी काय टेस्ट होईल ती टेस्ट या ठिकाणी बघूया. बघा, चाळीस मार्कची इज तुमची टायपिंग टेस्ट होईल, वीस मार्कची व्हायवा होणार आहे आणि <coughs> अशा प्रकारे तुमची जिसका एक्झाम होईल ती होईल तीन टप्प्यामध्ये. चाळीस मार्क शॉर्ट हँड टेस्ट चाळीस मार्क, दुसऱ्या पार्टमध्ये होईल ती चाळीस मार्कची टायपिंग टेस्ट होईल, तिसऱ्या पार्ट होईल वीस मार्काचा व्हायवा होणार आहे. शंभर रुपये तुमची ऑनलाईन फी या ठिकाणी अप्लिकेशन करण्याकरता लागेल. तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते डॉक्युमेंट सगळ्यांना मी शेवटी व्हिडिओ झाल्यानंतर सांगतो काय काय लागतील ते. त्यानंतर पुढचं बघूया आपण.
पिओनची बघूया शेवटची पिओन. पिओन काय सांगतोय की मुंबई उच्च न्यायालय यांच्या न्यायालयाच्या न्यायाधिकाराखाली शिपाई, हमाल आणि फराश या तीन पदासाठी आहे. मुंबई उच्च न्यायालय पाचशे सत्तर पोस्ट, नागपूर खंडपीठ एकशे पंधरा पदे आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये दोनशे दोन पदे आहे. एस तीनचे वेतन श्रेणी आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे आणि व नियमाप्रमाणे भत्ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा बघा फॉर्म भरण्यासाठी ओपनसाठी अठरा आणि जास्तीत जास्त अडोतीस आहे बघा. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती मागास वर्ग यांच्यासाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षे आणि न्यायालयामधली जर कर्मचारी कुणी असेल त्यांच्यासाठी अठरा आणि जास्तीत जास्त लागू नाही. पात्र उमेदवारांकरता अटी दिले तो भारताचा नागरिक असावा, वर्तणूक चांगली असावी, करार करण्यास सक्षम असावा, नैतिक पतनाच्या गुन्ह्यात दोषी ठरवण्यात आलेले नसावे, म्हणजे चांगला चारित्र्यवान असावा असं त्यांना म्हणायचंय. फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवलेलं नसावं. बघा पती पत्नीची संख्या एकापेक्षा जास्त नसावी. बघा त्या विद्या ही सगळ्यात महत्वाची अट लक्षात ठेवा. महाराष्ट्र नागरिक सेवा लहान कुटुंब प्रमाणपत्र असावं तुमच्याकडे, तो तुम्हाला भरून देणं आवश्यक आहे. एक हजार रुपये फी आहे. अर्ज करण्याचं का जी काय पद्धत आहे ती ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला Bombay high court dot nic dot in या पदावर या लिंकवरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी अर्ज दाखल करायचा आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून ते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला अर्ज दाखल करण्याची या ठिकाणी डेट दिलेली आहे. या वेळेत तुम्ही अर्ज दाखल करा. अर्ज करण्यासाठी काही सूचना दिलेत ते तुम्ही स्वतः बघून या ठिकाणी अर्ज भरत असताना ते वाचून घ्या. निवड प्रक्रिया कशी होणार आहे, कशी होईल निवड प्रक्रिया लक्षात घ्या. लेखी परीक्षा तीस गुणांची होईल, पंधरा तुम्हाला या ठिकाणी गुण मिळवणे आवश्यक असणार आहे. शारीरिक क्षमता चाचणी आणि विशेष अर्हतासाठी दहा गुणांची परीक्षा होईल, मुलाखत दहा गुणांची होईल. बघा अशी पन्नास गुणांची परीक्षा तुमची या ठिकाणी होणार आहे. डॉक्युमेंट तुम्ही बघून घ्या. जन्मतारखेचा पुराव्यासाठी तुम्हाला शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा एस एस सी बोर्डचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रतेसाठी सातवी, आठवी, नववी, दहावीचं किंवा बारावीचं तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डचा किंवा विद्यापीठातून केलेला असावा अशा या ठिकाणी शैक्षणिक प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बाकी तुमच्याकडे डोमिसाईल वगैरे तुम्हाला सगळे डॉक्युमेंट सांगतो काय काय लागणार आहे ते नंतर. अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी ही जाहिरात या ठिकाणी कोर्टची आलेली आहे. या संधीचा फायदा घ्या आणि फॉर्म भरा. बघा जे जे विद्यार्थी या ठिकाणी पात्र असतील त्यासाठी मी तुम्हाला आता सगळ्यात महत्वाचं सांगायचं राहील ते डॉक्युमेंट. डॉक्युमेंटसाठी बघा तुम्हाला तुम्ही जर कास्टमधून फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट असेल तर नॉन क्रिमिनल लागतं. नॉन क्रिमिनल तुम्हाला आत्ता तुरंत कास्ट व्हॅलिडिटी असणं आवश्यक नाही, तुम्ही नंतर दिले तरी चालते. दुसरी गोष्ट, ज्या पदानुसार तुम्हाला जर शिपाई आणि पिओनचं ही पिओनची जी पोस्ट आहे ती सोल्ड, तर इतर पदांसाठी डिग्री सर्टिफिकेट आवश्यक आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची डिग्री असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, टायपिंग सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. इंग्लिश असणं खूप गरजेचं आहे. थर्टी फोर्टी टायपिंग तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर एज्युकेशनली तुम्ही झालं, कास्ट सर्टिफिकेट झालं, महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. जन्म तुमच्या नावाचा पुराव्यासाठी त्यासाठी तुम्हाला जन्म दाखला किंवा दहावी बारावी सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं खूप गरजेचं राहील. जास्त काही डॉक्युमेंट लागत नाही. तर फॉर्म भरत असताना या सूचना सगळ्या तुम्ही वाचून घ्या, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरा. प्रोसेस काही अवघड नाही आणि दहावी पास विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. फॉर्म भरून तुम्ही अभ्यासालाही लागा, नॉर्मल पेपर होईल. अर्ज संख्या जरी भरपूर आली तरी आपण या ठिकाणी सर्वांच्या पुढे कसं एक पाऊल राहू याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. फॉर्म भरा. फॉर्मची डेट या ठिकाणी आजपासून चालू होते बघा, पंधरा तारखेपासून आठ तारखेपासून पंधरा तारखेपासून ते एक तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहेत. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. जर काय अजून सूचना आल्या तर आम्ही या युट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्याचे एवढे जाहिराती आले त्याचा स्पेशल व्हिडिओ या ठिकाणी आपण घेणार आहोत. काय काळजी करू नका, डिटेलमध्ये या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.